आज आपण जान्हवी किल्लेकरबद्दल माहीत नसलेल्या गोष्टी शेअर करणार आहोत. कारण आपण शेअर केलेल्या व्हिडिओखाली काही कमेंट आल्यात, त्यात असं लिहिलं आहे की एका आठवड्यात एवढा राग येतो, मग ही जेव्हा लग्न करून जाईल सासरच्या लोकांचं अवघड आहे बाबा. बऱ्याच लोकांना जान्हवी किल्लेकर हिच्याबद्दल काही गोष्टी माहीत नाहीत. त्यामुळे आज आपण आपल्या व्हिडिओमधून जान्हवी किल्लेकरची बायोग्राफी शेअर करणार आहोत. जान्हवी किल्लेकर हिचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ठाणे इथे झाला. जान्हवी विवाहित आहे. तिचं माहेरचं नाव भावना गायकवाड. जान्हवीने खूप लवकर लग्न केलं. तिचं लव्ह मॅरेज आहे. जान्हवीला नृत्याची आवड होती. कॉलेजमध्ये असताना तिची मैत्रीण मराठी बाणा या स्टेज शोसाठी काम करत असे. तेव्हा जान्हवीला वाटत होतं की आपण देखील डान्स करतो, मग आपल्याला देखील कुठेतरी चांगली संधी मिळावी, म्हणून ती ऑडिशनच्या शोधात असायची. एकदा तिच्या कॉलेजमध्ये नोटीस बोर्डवरती एका शोसाठी बॅक डान्सरसाठी नोटीस लागली होती. तेव्हा जान्हवीला त्यामध्ये संधी मिळाली आणि ती बॅक डान्सर म्हणून काम करू लागली. मात्र एके दिवशी तिच्या शोची लीड डान्सर आजारी पडली, त्यामुळे जान्हवीला लीड रोल करण्याची संधी चालून आली. जान्हवीने मिसेस रायगड हा किताब देखील पटकावला आहे. नृत्यानंतर जान्हवीने आपला मोर्चा अभिनय क्षेत्रात वळवला. घरच्यांचा देखील तिला पाठिंबा होता. बहुतांश लोकांना माहीत नसेल की जान्हवी मालिकेसाठी लागणाऱ्या क्राऊड म्हणजेच ज्युनियर आर्टिस्टमधून देखील काम करत होती. दोन हजार चौदामध्ये स्टार प्रवाह वाहिनीवर आलेली रुंजी या मालिकेत तिला एक छोटी भूमिका करण्याची संधी मिळाली. त्याचप्रमाणे जान्हवीने म्युझिक अल्बममध्ये देखील कामं केले आहेत. बहुतांश लोकांना माहीत नसेल की जान्हवीचा नवरा देखील डान्सर होता. त्याचे एक डान्स क्लास होते आणि तिथेच जान्हवीची ओळख त्याच्यासोबत झाली आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. जान्हवीला आठ वर्षाचा मुलगा देखील आहे. सोनी मराठीवरील आई माझी काळूबाई या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारल्यानंतर जान्हवीला कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला ही मालिका ऑफर झाली. सानिया या पात्राला तिने पुरेसा न्याय दिला. खूप कमी लोकांना माहीत असेल की जान्हवीने स्टार प्रवाहावरील श्री गुरुदेव दत्त या मालिकेत देखील काम केलं आहे. आता सध्या जान्हवी बिग बॉस मराठीच्या घरात झळकत आहे. तर जान्हवीचा बिग बॉसमधील घरातील वावर तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.